महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्या समोर.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA येथील लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्या आदर्श नर्सिंग कॉलेज या BSc nursing महाविद्यालयास महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्याकडून शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून मान्यता दिली असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी दिले. VITA भवानीनगर कुंडल रोड येथील आदर्श शैक्षणिक संकुलामध्ये हे महाविद्यालय सुरू होत असून लवकरच विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू होणार आहे. यापूर्वी आदर्श संकुलमध्ये ANM व GNM नर्सिंगचे अभ्यासक्रम शिकवले जात असून या महाविद्यालयामुळे येथील विद्यार्थ्यांना BSc पदवी प्राप्त करून नर्सिंग करणं सोयीचं होणार आहे. आयुक्त वैद्यकीय शिक्षण मुंबई यांनी सक्षमता तपासणी समितीच्या अहवालाच्या आधारावर केलेली शिफारस विचारात घेऊन या महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष 25-26 साठी 60 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसह अभ्यासक्रम सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली. इयत्ता 12वी विज्ञान उत्तीर्ण आणि CET सामायिक प्रवेश परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. यासाठी संस्थेने सुसज्ज इमारत उभा केली असून तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांसह सर्व सोयीयुक्त प्रयोगशाळा, संगणक कक्ष, ग्रंथालय व विद्यार्थ्यांच्या क्लिनिकल सरावासाठी 100 बेडेड सुसज्ज हॉस्पिटल यांची व्यवस्था केली. BSc nursing पदवी घेऊन विद्यार्थ्यांना वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपले करिअर करणं शक्य आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये अशा पदवीधारक विद्यार्थ्यांची नितांत गरज व आवश्यकता भासत आहे. त्याच अनुषंगाने आपल्या ग्रामीण भागातून विद्यार्थ्यांना वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपली करिअर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी व त्याचबरोबर ANM nursing व GNM नर्सिंगमधील विद्यार्थ्यांनाही पुढे डिग्री पूर्ण करण्यासाठी या महाविद्यालयाचा उपयोग होणार आहे. या ठिकाणी शासन नियमानुसार फी व सर्व प्रकारची शिष्यवृत्ती सवलत उपलब्ध असणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी दिले. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Vita.